नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, सांगोला बाजारात आपण आले आहोत आज. तर सांगोला बाजारातील फुले HF गया व पार्ट्या गया, ज्या काय गया आपल्याकडं सांगोला बाजारातली येते त्या गायांचा आपण व्हिडिओ आज घेणार आहोत. तर आपण जाणून घेऊयात आज सांगोला बाजारातली HF गाय व पार्टी गाय व 4 महिने 5 महिने गाभण गया यांचा आपण आज व्हिडिओ घेणार आहेत. तर आपण या शेतकऱ्यांना विचारणार आहोत तर व या गायांचे काय किमती आहेत व यांचं दूध किती आहे आणि काय काय जे काय किमती होते त्या गायांच्या, तर आपण बघत आहोत. तर आज सांगोला बाजारात भरपूर भरलेला आहे, असा भरपूर गच्च भरलेला आहे. तर आपण शेतकऱ्यांना विचारून घेऊया की बाबा काय किमती आहेत. नमस्कार मामा, कुठले गाय तुमची? काय किंमत सांगताय गायची?
45.
45. पार्टे आहे.
पार्टी.
कुठलं गाव?
बावडा.
बावडा. किती दूध चालू आहे तिला आता?
5-5 लिटर.
5-5 लिटर दूध चालू आहे, दोन टायमात 10 लिटर आहे. दाताला कसे आहे?
जुळी.
कितव्यांदा येईल?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. दुसऱ्या येताला किती पिळले?
20 लिटर.
हा, 20 लिटर पिळले.
20.
ठीक आहे, तर बघून घेऊया शेतकरी मित्रांनो. ही बावड्यावरून गाय आली आहे, तर तिची किंमत सांगितलेली आहे त्यांनी. मामा काय किंमत सांगताय गाईची? काय किंमत सांगताय?
40.
40 रुपये. पार्टी आहे. तर शेतकरी मित्रांनो पार्टी गाय आहे. कुठलं गाव?
पडसाळी.
हा, पडसाळी.
पडसाळी.
बरं बरं. हे किती वेळ त्याला येईल आता?
हे चौथ्या येताला.
चौथ्या येताला. तिसऱ्या येताला किती पिळले हो मामा?
10.
10-10 लिटर पिळले. ठीक आहे. काय किंमत सांगताय मामा या गाईची?
25,000.
25 रुपये. पार्टी आहे.
पार्टे पार्टे.
कुठलं गाव?
गाव पिंपरी, इंदापूर पिंपरी.
कुठली पिंपरी? इंदापूर पिंपरी काय? बरं, किती किंमत सांगितली तुम्ही?
25,000.
25,000 रुपये. किती वेळ त्याला येईल ती?
ही दुसऱ्या येताला येईल.
पहिल्या त्याला किती पिळले हो?
पहिल्या येताला 16 लिटर.
16 लिटर दोन टायमाला. ठीक आहे. कितीपर्यंत आले तर व्यवहार करायचा याचा?
25ला द्यायची हो.
25ला द्यायचा. मोबाईल नंबर सांगा आपला.
95 27 53 60 49.
95 27 53 60 49. ठीक आहे.
किती त्याला आधी?
काय किंमत सांगताय गाई?
40,000 रुपये.
40,000 रुपये. पार्टे किती वेळ त्याला येईल?
हा. दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. दूध किती आहे?
6-6 लिटर.
6-6 लिटर. दाताला कसे आहे?
सायचं ते.
कुठलं गाव?
अकलूज.
अकलूज. किती वेळ त्याला येईल?
दुसऱ्यांदा येईल.
आणि पहिल्या येताला किती पिळली गाई?
9-10 9-10 पिली.
9-10 9-10. कितीपर्यंत आले तर व्यवहार करायचा आहे गाईचा?
देऊ 35 पर्यंत.
35पर्यंत. ह्या गाईची काय किंमत सांगताय?
ती 55,000.
55,000 रुपये. किती वेळ त्याला येईल?
तिसऱ्यांदा येईल.
तिसऱ्यांदा येईल काय? आता हे चौथी येत आहे का पार्टीत आहे गाई?
हा, पार्टीच आहे.
ही पार्टीत आहे काय?
6-6 लिटर तिला तुझा.
6-6 लिटर दूध आहे काय गाईला? ठीक आहे. या गाईला शेतकरी मित्रांनो 6-6 लिटर दूध आहे. तर आपला मोबाईल नंबर सांगा की.
96 37 20 57 55.
96 37 20 57 55. तर या शेतकरी मोबाईल नंबर सांगितलेला आहे.
ती बी आपलीच आहे.
हो, ही बिन गाई यांच्याकडली आहे बरं का. ह्या गाईची काय किंमत सांगताय?
ती 40,000.
40,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपला असा वेगळा व्हिडिओ आहे की फक्त पार्ट्या गायांचा आज व्हिडिओ घेत आहोत आपण. तर पार्ट्या फक्त सांगोल्या बाजारातल्या ज्या पार्ट्या गाय आहेत त्यांच्या फक्त पार्ट्या गायांच्या ज्या किमती आहेत तेवढ्याच फक्त आज स्पेशल व्हिडिओ आहे पार्ट्या गायांसाठी. तर ही किती वेळ त्याला येईल आहे?
ती तिसऱ्यांदा येईल.
तिसऱ्यांदा येईल. दुसऱ्या त्याला किती पिळले?
ते चालली 24 लिटर गाय दोन टायमात.
दोन टायमाला 24 लिटर चालले काय? तर शेतकरी मित्रांनो, 24 लिटर दूध चालले आहे गाई. तर हे कितीपर्यंत आलं तर व्यवहार करायला एकदा?
35 पर्यंत तिला द्यायची.
हिला 35 पर्यंत आले तर दे. दाताला कट दाताला आहे या जरा.
कडदाते आहे.
हिची काय सांगताय किंमत?
ती ना भाऊ.
नाही का? काय किंमत सांगतोय दादा?
किंमत सांगते 45,000.
हा, 45,000 रुपये किंमत सांगताय का?
हा,
किती वेळ आहे?
हे दुसऱ्या हाताचे आहे.
आता दुसरं येत चालू आहे सध्या, म्हणजे पार्टी काय दुधावर.
हा, दुधावर आहे, दुधावर आहे. हा, दूध आहे 6-6 लिटर.
किती दूध आहे? 6-6 लिटर दूध आहे काय? कितीपर्यंत आलं तर व्यवहार करायचा?
व्यवहार द्यायची 35 पर्यंत.
बरं, पहिले येताला किती पिळले?
पहिल्यांदा चालले 9-9 लिटर.
9-9 लिटर पिळले काय? दाताला कसे आहे?
काय देते?
कुठलं गाव?
सुरवट.
सुरवड. हां, आपला मोबाईल नंबर सांगा की.
96 15 19 42 42.
96 15 19 42 42. कोणाकडली काय?
आपल्याच आहे ते.
हा, काय किंमत सांगता याची?
ही जी 60,000 रुपये सांगते.
हिची 60,000 रुपये सांगताय काय? दाताला कसे आहे?
दाताला चौशे.
किती वेळ त्याला येईल ही?
दुसऱ्यांदा येईल या.
दुसऱ्यांदा येईल काय? तर कितीपर्यंत आलं तर व्यवहार करायचा याचा?
द्यायची बघा 45.
45 आल्यापर्यंत द्यायचं. पहिल्या त्याला किती पिळे?
8-8 चालले.
8-8 चालले काय? ठीक आहे. ही कोण आहे?
ही बी आपली.
ही आहे काय? काय किंमत सांगताय?
हिचं 55,000 सांगते.
55,000 रुपये. किती वेळ त्याला येईल ही?
एक ही दुसऱ्यांदा येईल या.
दुसऱ्यांदा येईल. पहिल्या त्याला किती पिळे हो?
पहिल्यांदा 10-10 चालली.
10-10 लिटर चालले पहिल्या त्याला. तर आता सध्या दूध किती आहे?
आता सध्या 6-6 लिटर दूध आहे.
6-6 लिटर दूध आहे. दाताला कसे आहे?
काय जाते?
कितीपर्यंत आले तर व्यवहार करायचा?
45-46 हजार आले देऊन टाक.
देऊन टाकायचं.
आणि ही गाय मोठी लाट गाय आपलीच आहे का?
हे आपलीच आहे.
हिची काय किंमत सांगताय?
हे दूध गाभण आहे.
गाभण आहे का?
हां, 3 महिन्याची गाभण आहे.
किती महिने गाभ आहे? चेक करून द्या ना.
4-4 लिटर दूध आहे.
तर मी शेतकरी मित्रांनो 4-4 लिटर दूध आहे. किती दूध आहे?
4-4 लिटर.
4-4 लिटर, 8 लिटर दूध आहे. पण ही शेतकऱ्यांचे असं म्हणणं आहे की बाबा ही गाई 3.5 महिन्याची 3 महिने चेक करून देणार गाभ. तर दाताला कसे आहे?
दाताला साईज ते.
साय दाते आहे का? पहिल्या दाताला ही दुसरी येत आहे ना?
हा, दुसरी आता 11 11.
पहिल्या दाताला किती पिळे ही गाय? 11-11 लिटर दूध पिळे. तर कितीपर्यंत आलं तर ही गाई द्यायची आता?
46,000 रुपये आले देऊन टाकायचे.
46,000 रुपये आलं तर द्यायची. ठीक आहे. शेतकरी मित्रांनो सांगितलेलं आहे त्यांनी, तर आपण बघून घेत आहोत. सांगोल्या बाजारातल्या आज गाय आहेत ह्या. ही गाय आपल्याकडे जाता काय किंमत सांगता ह्या गायची?
होय. तिचे 70,000 सांग.
70,000 रुपये. किती वेळ आहे?
दुसऱ्यांदा येईल.
दुसऱ्यांदा विले,
महिना झाला.
महिना झालं. किती दूध आहे?
18 लिटर आहे.
18 लिटर दोन टायमाचं. कुठलं गाव भैया?
हां, 9 9. तासगाव.
तासगाव.
सांगली जिल्हा.
आपला मोबाईल नंबर सांगा की.
8830319258.
88 88 30 31 92 58.
30 31 92 58.
तर शेतकरी मित्रांनो या तासगाववरनं गाय आलेली आहे कोल्हापूर ह्याच्यातनं. तर शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे बाबा या गायची किंमत. तर आपल्याला जरा कोणाला घ्यायची असेल तर या नंबरवरती संपर्क करायचा आहे. सांगोल्या बाजारातले टॉप क्वालिटी काय ते गाया बघत आहोत. सर मग हे भैया काय किंमत सांगतो याची?
सांगा 35,000 आहे.
सांगायला 35,000 रुपये येतं. कुठलं गाव नाही? अकलूज. कितीपर्यंत आले तरी व्यवहार करायला येता?
30,000 आलं तर करायचं.
30,000 रुपये. किती वेळा येईल?
दुसऱ्या हाताला.
दुसरे येत आहे. पहिले येताला किती पिळ्या भैया?
11-12 लिटर पिळी.
11-12 लिटर पिळे. आता सध्या दूध किती यायचं? 10 लिटर दोन टायमाचं. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगे आपला.
8459996965.
ठीक आहे. तर या शेतकऱ्याने मोबाईल नंबर बी सांगितलेला आहे बरं का शेतकरी मित्रांनो. सर काय किंमत सांगताय काय हिचा?
तिची 51,000. हां,
51,000 रुपये. कुठलं गाव?
अकलूज.
अकलूज. किती वेळ त्याला येईल ही?
तिसऱ्यांदा येईल.
तिसऱ्यांदा येईल. किती आहे दूध आता हिचं?
आता हिला 12 लिटर आहे.
12 लिटर दोन टायमात.
हां हां,
कितीपर्यंत आले तरी व्यवहार करायला येता?
40 पुत्र.
40पर्यंत आलं तर तो व्यवहार करायचा काय? कुठलं नंबर सांगा, मोबाईल नंबर आपला.
904 904 61 25
904 904 61 25.
25.
धन्यवाद. ह्या गाईची काय सांगतो दादा? तर आपण लाईव्ह व्यवहार बघत आहोत ह्या गाईचा शेतकरी मित्रांनो.
कवळा आहे, कवळा आहे. शिंग शिंग तिकडे.
काय किंमत सांगताय त्याच्या?
या वर्षाला
चालू आहे का? बरं असू द्या, काय असेल ते असू द्या, तुमचा व्यवहार आपला. काय अंदाज किंमत सांगाय काय?
40 40.
40,000 रुपये. कितीपर्यंत आले तर व्यवहार करायला?
30 सांगणार.
30.
30.
बरं ठीक आहे. कुठल्या गावची गाय?
कोण गाव कोण सांगते का?
ठीक आहे, व्यवहार चालू आहे. चालू द्या, चालू द्या. शेतकरी मित्रांनो, हे व्यवहार चालू आहे या गायचा. तर आपण बघत आहोत, व्यवहार बघून घेऊया. सांगोला बाजारातला पार्ट्या गायचा व्यवहार चालू आहे. या पार्ट्या गायचा व्यवहार आपण बघून घेत आहोत शेतकरी मित्रांनो. या गायचा व्यवहार चालू आहे. मालकाने 40,000 रुपये सांगितलेले आहे. किती मिनिटात झाला तुमचं? कसं काय एवढा तुम्ही हो, याची काय किंमत सांगताय मग?
हा, गाईची 90,000.
काय किंमत सांगताय गायची? 90,000 रुपये.
हा, दुसऱ्या येताला.
किती वेळ त्याला येणार आहे आता? दुसऱ्या येताला. पहिल्या येताला किती पिळले?
9-9.5 लिटर पिळी.
9-9.5 लिटर एका टायमाला, म्हणजे दोन टायमाला 18-19 लिटर दूध आहे.
हा. हा, 18-19 लिटर.
कुठलं गाव?
कटपळ.
कटपळ. आपला मोबाईल नंबर सांगा की.
9011254161.
ठीक आहे, शेतकऱ्यांनी मोबाईल नंबर सांगितलेला आहे. धन्यवाद.